मित्रांनो, गेली अनेक वर्ष अनेक प्रकारचे आंदोलन आपण केली. निवडणुकीच्या तोंडावरती समाजामध्ये निवडणुकीच्या विषयानं आशा निर्माण होतात आणि या आशेच्या माध्यमातून लाखो लोक, मग बारामती असेल, अखेरचा लढा असेल किंवा राज्यामध्ये वेगवेगळी उपोषणं असतील, या पंढरपूरचं हे 16 दिवसाचं उपोषण, त्याच्या अगोदर आपण काल राज्यभरामध्ये रास्ता रोकोचं आंदोलन केलं आणि आज निर्णय घेण्याची वेळ आली, म्हणून तुम्ही आम्ही सगळे समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मित्रांनो, नेमका राज्यकर्त्यांचं चाललंय काय? सरकार कोणाचंही असो, ते सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधकांचा असो, हा आरक्षणाचा प्रश्न का सुटत नाही? आपण अनेक मार्गाने अनेक चढाया लढाया या आरक्षणासाठी केलेल्या आहेत. औरंगाबाद आमखास मैदान असेल, आरेवाडीचं मैदान असेल, पुण्याचं मैदान असेल किंवा बारामती मधला आपला घनघोर असा एक महिन्याचा लढा असेल, आणि त्याच पद्धतीनं काय आपले बांधव मधु शिंदे आणि त्यांची ही टीम न्यायालयीन लढा सुद्धा त्या ठिकाणी लढले, परंतु हातामध्ये काहीच आलं नाही. जर आपल्या ताकदीच्या जोरावरती आपल्याला हे आरक्षण देत नसतील तर न्यायालय तरी आपला विचार करेल, ही आपली भोळी बाबडी आशा होती. परंतु न्याय व्यवस्था सुद्धा या राज्यकर्त्यांच्या टाचेखाली आज चिरडलेली तुम्हाला मला दिसते. दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या माध्यमातून या राज्यामध्ये आरक्षणाचे प्रश्न सोडवायचे नाहीत, पण जाती जातीमध्ये संघर्ष कसा तयार होईल, ओबीसी आणि मराठा आमने सामने कसे येतील, राज्यभरामध्ये या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये कशी लढाई खेळली जाईल, अशा पद्धतीचं या राज्यकर्त्यांचं उद्देश आहे की ओबीसी एका बाजूला आपल्याला सापडला पाहिजे, मराठा दुसऱ्या बाजूला आपल्याला सापडला पाहिजे आणि हे एकमेकाच्या विरोधामध्ये हे समाज झुंजवण्यामध्ये राज्यकर्त्यांना स्वारस्य आहे आणि ते झुंजवले तरच आपले पक्ष चालणार आहेत, आपल्याला मतं मिळणार आहेत. मित्रांनो, राजकारणामध्ये आम्ही कुठेही असू, काहीही असू, आमच्यामध्ये ती लढण्याची धमक आहे, क्षमता आहे. परंतु हा समाजाचा प्रश्न आणि या समाजाच्या प्रश्नासाठी गेल्या 10 वर्षापासून जे जे करता येईल ते सातत्यानं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण यश येत नाही. समाजाला दिशा मिळत नाही, समाज एकवटत नाही, समाजाच्या आशा संपून गेलेल्या आहेत आणि घटनेमध्ये असणारं आरक्षण त्याची अंमलबजावणी होत नाही. याला काहीतरी नवीन धोरण आपल्याला आखावं लागणार आहे. आपल्या समाजामध्ये त्याला आश्वासित करावं लागणार आहे. त्याला हे आरक्षण मिळणार आहे ही भूमिका त्यांच्या समोर घेऊन जावं लागणार आहे. आणि जर मग आपल्या ताकदीवरती हे आरक्षण देत नसतील तर शिवाजीभाऊ कांबळे म्हणले त्या पद्धतीनं आपल्याला कुणाशी तरी जोडून घ्यावं लागणार आहे आणि यांच्यावरती हल्ला करावा लागणार आहे.
आम्ही आपापसामध्ये झगडणार नाही. आपली लढाई गाव पातळीपासून त्यांनी सुरू ठेवलेली आहे. गाव असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, राज्य असेल आणि समाजामध्ये असेल, तर आपल्याला कुठं लढायचं आणि कुठं थांबायचं हे सुद्धा निश्चितपणानं समजलं पाहिजे. आणि म्हणून हे मल्हार योद्धे जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या सोबत तर राहूच राहू, पण मला समाज बांधवांना विनंती करायची आहे की जर आपल्याला एक नवं धोरण आखावं लागलं तर त्या धोरणाच्या पाठीमागे सुद्धा या राज्यातल्या सगळ्या समाज बांधवांनी उभं राहिलं पाहिजे, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही कालपासून काल सुद्धा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणावरती रास्ता रोकोचं आंदोलन केलं. आजही या मल्हार योद्ध्यांना साथ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी, ऊर्जा देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येनं सगळे प्रमुख मंडळी सुद्धा या ठिकाणी आलेला आहात आणि <clears throat> तुम्ही त्यामुळं यांना लढण्याचं बळ मिळालं. या पांडुरंगाच्या प्रदेशामध्ये हा लढा यशस्वी हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या.